सर.
आता मानेताईंनी जे सांगितलं, त्या स्वतः शिक्षिका आहेत, मुख्याध्यापिका होत्या आणि त्यांचे काही जे विचार आहेत ते खूप चांगले आहेतच. पण मला थोडंसं वेगळ्या पद्धतीनं आपल्या देशाचा प्रवाह कसा झाला आणि स्वातंत्र्य केव्हा मिळालं, स्वातंत्र्याच्या अगोदर काय घडलं, नंतर काय घडलं, हे आपण फारसं कधी लक्षात घेत नाही. त्याच्यावर मी थोडंसं लक्ष केंद्रित करणार आहे. उदाहरणार्थ, ज्यावेळेला इंग्रज आपल्याकडे आले त्याच वेळेला आपल्याला माहीत आहे का की आपल्याला पोर्तुगीज माणसांनी गोवा त्याच्या अगोदरच आपल्या हातात घेतलेलं होतं. म्हणजे एवढं आपल्या देशातल्या लोकांचं दुर्लक्ष होतं. म्हणजे आपण गुलाम का झालो, तर आपल्या वृत्ती एकमेकांच्यात भांडणं करणं, वाद करणं ह्याच्यातनं झालं. शिवाजी महाराजांच्या बाबतीत काय झालं, तर शिवाजी महाराजांचे नातेवाईकसुद्धा त्यांच्या विरोधात जेव्हा उभे राहायला लागले तेव्हा शिवाजी महाराजांना किती त्रास झाला असेल हा याचा विचार करा. म्हणजे आपण जेव्हा गांधी नेहरूंची नावं घेतो त्यावेळेला कायम एक लक्षात ठेवायचं की शिवाजी महाराजांचं असेल, त्याच्यानंतर जे शिखांचे जे गुरु गुरु गोविंद सिंगांचं नाव असेल, भगतसिंगांचं नाव असेल, सावरकरांचं नाव असेल, ही नावं विसरून चालणार नाही आहे. एकेकाचं जर तुम्हाला मी कर्तृत्व सांगितलं, बोलणं चुकीचं आहे, पण ज्यांनी हे घेतला, त्याग केला, अंदमानसारख्या ठिकाणी जाऊन कित्येक वर्ष काढली. त्याचबरोबर ज्या वेळेला देश स्वतंत्र झाला तेव्हा सुद्धा सावरकरांनी त्यांच्या नेहरूंची ऑर्डर यायची की ह्या व्यक्तीला उचलून बेळगावला टाका. का एवढा अविश्वास एखाद्या ज्या माणसानं देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्रयत्न केला त्याच्याबद्दलचं नेहरूंचं वाक्य. म्हणजे मी का सांगतोय की आपण विचार करतो की आपल्याला ज्यावेळेला पहिलं, म्हणजे कित्येक शिक्षकांना माहीत नाही म्हणून मी सांगतोय मुद्दामून, अशी घटना घडलेली आहे की आपल्याकडे जो पहिला शिक्षण मंत्री आला तुम्हाला कोण माहिती आहे? तो मौलाना आझाद. तो जन्म कुठं झाला? त्याचा जन्म झाला तो मक्केला झाला. तो मूळचा मक्केचा नागरिक. त्याच्यानंतर त्याला इकडनं बोलवून घेतलं नेहरूंनी आणि नेहरूंनी त्याला एका इलेक्शनमध्ये उभं केलं. घटनाच सांगतोय तुम्हाला की नेहरूंनी त्यांना उभं केलं एका इलेक्शनमध्ये आणि त्या इलेक्शनमध्ये त्या ह्यांचं कलामांचं, काय आता मी नाव सांगितलं तुमचं, तो जो हे होता म्हणजे मनुष्य, त्याला तो निवडून आला नाही. तिथं मिरवणूक चालली ती कोण मनुष्य निवडून आलाय त्याच्या नावासकट सगळा इतिहास आहे ना. त्यावेळेला नेहरूंची ऑर्डर आली आणि नेहरूंनी काय सांगितलं की ह्या माणसाला निवडून आणायचं आहे आणि त्याला निवडून आणलं आणि दुसऱ्या माणसाला पराभव दाखवला. ह्याच्या पुढची गोष्ट, नेहरूंनी ज्या वेळेला स्वातंत्र्य मिळालं, मी नेहरूंची टीका करतोय असं नाही सर, ज्याच्यामध्ये आपण तांत्रिक आणि त्याच्यामध्ये आपण जो म्हणतो विज्ञाननिष्ठ, हे नेहरू होते हे मला अत्यंत मान्य आहे आणि तसेच विज्ञाननिष्ठ सावरकर पण होते हेही लक्षात घेतलं पाहिजे. आणि अशा तऱ्हेनं ज्यावेळेला नेहरूंनी त्या माणसाला उभं आणलं आणि त्याला पहिलं खातं दिलं ते शिक्षण मंत्र्याचं, तुम्हाला माहीत आहे. त्याच्यानंतर आपण लहानपणापासून जो इतिहास शिकतोय तो शिकतोय तो कुणापासनं, तर बाबरापासनं औरंगजेबाच्या पर्यंत शिकतोय.
परंतु ज्या गुरु गोविंद सिंगांनी आपली 4 मुलं गमावली, आपल्या भिंतीत चिडून त्यातल्या 2 मुलांना मारलेलं आहे, अशा तऱ्हेच्या ज्यांच्यावर अत्याचार झाले त्या नानकांच्यापासून गुरु गोविंद सिंगांच्यापर्यंत इतिहासच आलेला नाही आहे. आपल्याकडं भारतीय स्वातंत्र्याच्या अगोदर पूर्वकाळात जर विचार केला तर त्या पूर्वकाळाचा जर भाग बघितला आपण तर पूर्वकाळामध्ये चालुक्य घराणं असेल, अमुक घराणं असेल, आपला एक देश होता, जगात कोणताही नव्हता, एवढ्या तऱ्हेनं आपली एक प्रगती झालेली होती. मी कुणाचा नेहरूंच्याबद्दल दोष देतोय असं समजू नका. नेहरूंच्याबद्दल चांगल्या गोष्टी, त्यांनी स्वातंत्र्यानंतर खूप मोठमोठे हे केले, म्हणजे धरणं बांधली, अमुक केलं, विज्ञान जपलं, हे सगळं मान्य असलं तरी त्यावेळच्या ह्या परिस्थितीमुळे आपल्या देशाची आज अवस्था काय झालेली आहे. आता कालचीच गोष्ट सांगतो, हा गोष्ट आपल्या खरं म्हणजे बोलण्यातला भाग नव्हे, पण वक्फ बोर्डाच्या बाबतीत आत्ता जी इतकी जी हे चाललेली आहे, तुम्हाला माहिती आहे आपल्यामध्ये वक्फ बोर्डामध्ये नियम असा आहे की तिथल्या शिक्षकांना तुम्ही सगळे पगार दिले जातात त्यांना वक्फ बोर्ड त्या ह्याच्यामध्ये त्यांच्या ज्या शाळा आहेत किंवा त्याच्यामध्ये, आणि तिथं त्यांना काहीही शिकवायला परवानगी नसती. आणि आपल्या शाळेमध्ये एक वेळ अशी आली की सरस्वतीचा फोटो लावायचा नाही. आमच्या शाळेत ती घटना घडलेली होती म्हणून मी सांगतोय. मला इथल्या शिक्षणाधिकाऱ्यांचा फोन आला की तुम्ही सावित्रीबाईंचा फोटो लावायचा आणि यांचा लावायचा नाही. आम्ही म्हटलं सावित्रीबाईंचाही लावणार आणि सरस्वतींचाही लावणार. तर त्यांनी सांगितलं तुम्हाला असं करता येणार नाही. मग माझ्या शाळेमध्ये मी हा उपक्रम घेणार नाही असं सांगायची मला पडेली, ठामपणानं उभं राहिलो. आणि मग त्याच्यानंतर तासाभरानं त्यांना फोन आला, नाही तुम्हाला जसं पाहिजे तसं करा. म्हणजे आपल्याकडं सरस्वती ही आपल्याला तुम्हाला माहिती सांगतो, विद्याभारती नावाची संस्था आहे, 30,000 शाळा आहेत, त्या 30,000 शाळांची नावं सरस्वती आहेत. हा जो आपला देशाचा इतिहास आहे, हा आपली देशाची जी संस्कृती आहे ती विसरून आपण बाजूला चाललोय, तसं होऊ नका. आणि स्वातंत्र्याचा जर विचार केला तर आत्ताचं स्वातंत्र्य तुम्ही बांगलादेश बघताय, कालची पाकिस्तानची बातमी तुम्हाला माहीत नसेल म्हणून सांगतो, ती आता पेपरमध्ये अजून आलेली नाही आहे. तर बांगलादेशमध्ये 14 ऑगस्टला तिथं त्यांचे झेंडे जाळले गेले आणि त्याच्यामध्ये तुकडे व्हायची वेळ ह्याच्यात निर्माण झाली. आता मी एक चांगल्या विषयावर येतो. हे सगळं का घडलं की हा समाजच काही ठिकाणचा असा आहे की एकमेकांच्यात युद्ध करणं आणि एकमेकांना मारणं आणि आपलं एक त्या पद्धतीनं ज्याला माणुसकी म्हणतो ती गमावणं असं आता देशात चाललेलं आहे. आणि अशा वेळेला मला आठवण होती ती ज्ञानेश्वरांची. ज्ञानेश्वर काय सांगतात माहिती आहे? आता विश्वात्मके देणे तेणे वागेने तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान.
हे कशावर आधारित आहे? ते आधारित आहे गीतेच्या एका अध्यायावर आधारित आहे. आणि गीतेचे त्यांनी अनेक गोष्टी त्या ह्याच्यामध्ये त्यांनी लिहिलेल्या आहेत, काय ज्ञानेश्वरीमध्ये. आणि त्याच्यामध्ये लिहिताना एक ज्ञानेश्वरांचा आणि श्रीकृष्णाच्या मधला फरक सांगतो तुम्हाला. श्रीकृष्णाने ज्या वेळेला अर्जुनाला उपदेश केला, त्या अर्जुनाला काय सांगितलं की अरे बाबा, हे सगळं युद्ध चाललंय, तुझे आई भाऊ असतील, मित्र असतील, परंतु आपल्याला जर सत्याचं जर टिकवायचं असेल तर त्यांना तुला आणि तू तो त्याचं जगणं किंवा जगणं तुझ्या माझ्या हातात नाही आहे, ते परमेश्वराच्या हातात आहे. आणि तू त्या सैन्यामध्ये म्हणजे ह्याच्यासाठी उभा राहा. आणि ते उभा राहून दुसऱ्या ह्याला जे म्हणतो आपण पांडव आणि दुसरे म्हणजे त्यांचे बंधू, त्यांना तू त्यांच्या विरुद्ध लढणं हे गरजेचं आहे. पण ज्ञानेश्वरांची कल्पना काय माहिती तुम्हाला? दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्मे सूर्य पावो. म्हणजे दुसऱ्याला एखादा वाईट माणूस आहे म्हणून त्याला मारायचं नाही आहे, त्याचा वाईटपणा काढून तिथं चांगलूपणा निर्माण करणं आहे, हे ज्ञानेश्वर सांगतायत. ही आपली संस्कृती आहे. आज तुम्ही आपल्या देशात बघा, आपण जे राहतोय आज आपल्या अनेक जातीपाती सगळ्या सोडून मी हिंदू आहे, मी अगदी ठामपणाने सांगतो. अशा तऱ्हेनं जर आपण ठाम उभं राहिलं नाही तर बांगलादेशची जी अवस्था झाली ती आज आपल्या देशाची सुद्धा व्हायला हे म्हणतात, पण चुकूनही होणार नाही. आज आपल्यामध्ये माणसं अशी ठाम आहेत की आपण बघतोय जे क्रांतिकारक होते त्या क्रांतिकारकांनी किती त्याग केला. आणि आत्ता जर त्याग करायची वेळ आली असेल आणि देश जगवायचा असेल, आणि आत्ता आपण म्हणतोय की मधल्या काळामध्ये नेहरूंच्या काळात सांगायची वेळ आली म्हणून आपल्याला पराभव पत्करावा लागला 62ला. त्याचं कारण काय? सैन्याची गरजच नाही आहे, अशी अवस्था. आणि ज्या वेळेला यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री झाले, ते सावरकरांना भेटून गेले आणि सांगितलं मी काय करू, म्हणजे हे सैनिकीकरण ही देशाची गरज आहे. आणि आत्ताच तुम्हाला सांगतो, आत्तापर्यंत लोकांना माहिती नाही आहे, ह्या काही सत्तावाल्यांनी, सत्ता ज्यांच्या हातात आहे तरी परदेशातनं पैसे कसे मिळतील याचा विचार केला आणि सगळी साहित्य हत्यारं तिथनं विकत आणली. आणि आज देशामध्ये असं घडतंय की आपण जगाला आत्ता साहित्य पुरवतोय आणि त्याचबरोबर सैनिकी आपली जी योजना आहे ती जगातली जवळपास तिसऱ्या नंबरची आहे. हे आत्तापर्यंत आपण किती मागं होतो बघा. हा जो आपण आत्ता जे 15 ऑगस्टचा जर विचार केला, 15 ऑगस्टला एखाद्याबद्दल आपण देशाचा विचार करताना त्याच्यातले सगळे पॉईंट्स लक्षात घ्यावेत म्हणून मी तुम्हाला सांगितलं. बाकी जास्त काही बोलत नाही. आणि आपले जे काही मुख्य जे काही ज्यांनी स्वातंत्र्य निर्माण केलं अशा सगळ्या हुतात्म्यांना आम्ही निश्चितपणानं सलामी देऊ आणि त्यांना आम्ही नक्की मानू. पण कुणीतरी एखाद्या देशाच्या बाबतीत चूक केली तर आम्हाला ती चूकच म्हणावी लागेल, एवढं लक्षात ठेवा. धन्यवाद.